म्हणलं व्हिडिओ तुमचा आवडला हो म्हणून फोन केलता.
कोणता व्हिडिओ?
ते दारू बदलता व्यसनमुक्त.
बरं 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 कुठून बोलता तुम्ही?
पूर्वा जिल्हा आहे, सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा,
हां, बरं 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 बरं. काय काय आवडलं त्याच्यामध्ये?
लहे लहे. त्याच्यामध्ये दारू बदल जे बोलला ते आवडलं मला म्हणून म्हणलं.
बरं बरं बरं. छान छान छान. Thank you thank you.
हा, तरी कोणतं गाव आपलं?
लातूरून बोलतोय मी.
लातूरून बोलता काय?
होय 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 होय.
धन्यवाद.
तुम्ही पेताव का नाही दारू?
खूप छान ते. हा,
तुम्ही पेताव का नाही दारू?
आता काय सुटलीच म्हणायचं ऐकलं तीन.
बरं बरं बरं. पेत होता काय आधी?
हा,
बरं बरं बरं. आता सोडणार म्हणा की.
सुटलीच म्हणायचं ना.
व्हेरी गुड. छान छान छान. बेस्ट. काय काय फायदा होईल वाटतंय?
म्हणलं जीवन सुखी आहे आपलं, फायदा काय?
नाही नाही, दारू जर सुटली तर काय फायदा होईल तुम्हाला?
आयुष्याचा फायदा, आयुष्य वाढलं ना.
आयुष्य वाढलं. अजून?
सगळ्या प्रक्रिया चांगल्या झाल्या, आपलं शरीर शुद्ध होतंय, दूध प्यावं खावं,
हा, अजून घरात?
घरात सुख शांती लागते.
हा असं बघा बरं. काय करता तुम्ही?
हम्म. मिस्त्री काम करतो,
हा, काय करता?
मिस्त्री काम करतो म्हणलं वा.
इस्त्री काम करता. चांगलं काम आहे की तुमचं, आहे का नाही?
होय.
लोकांना चांगलं आयटीत ठेवता म्हणा की तुम्ही.
हम्म. तीच मी काय झालं व्हिडिओ बघितला हो, बघत बघत असं आपलं म्हणजे शेती बीती करतो मी.
हम्म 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 हम्म. बरं बरं बरं.
हम्म, त्यातलं ते जरा थोडं लक्ष देऊन ऐकलं नेमकं गोष्टीमध्ये ह्यातल्या नेमकं काय काय फायदे द्या, काय काय कसे द्या.
हम्म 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 हम्म.
हम्म. का बुवा पेरणी त्याचं काय होतं परिणाम
होय की होय की.
ते ऐकत होतो सगळं. मग बारीक ऐकत, पुन्हा ती साईडला नंबर होता, मग नंबर बघितला मी, म्हणलं आयला फोनच करावा म्हणलं.
बरं, सोडली म्हणा की मग आजपासून.
बंदच केली म्हणायचं.
व्हेरी गुड. छान छान छान. बेस्ट. अभिनंदन तुमचं. हम्म.
काय काय आपल्या मनाचा ताबा आपल्या हातात नाही म्हणजे मग हाय काय हातात.
हा का असं आता कसं बोलला बरं,
हम्म.
आहे का नाही? दारून काय सुख आहे का हो? कुणाला सुख नाही, तुम्हाला बी नाही, घरातल्या घरातल्या लोकांना नाही.
भाषण भाषण भारी केलेलं चांगलं म्हणजे वाटलं बी ना माणसाच्या शरीराकरता म्हणजे सगळं म्हणजे भारी बोलला.
बोललो बोललो बोललो. खरं आहे. लय फोन आले मला महाराष्ट्रातून, सगळ्या लोकांचे फोन आले. चांगलं बोलावं म्हणले.
हम्म.
चांगलं आहे म्हणलं बाबा, तुमचं चांगलं होईल, माझा काय फायदा आहे त्याच्यामध्ये? होय,
होय होय लय.
बरोबर आहे की.
हा, म्हणजे चांगलं म्हणजे असं माणसाचे सगळ्यांना म्हणजे खूप चांगलं म्हणजे परिसर आहे.
हम्म, बरोबर आहे की.
हा, मग ती माणसाला म्हणजे चांगलं सगळ्याला सुख लागतं ना, चांगलं राहिलं तर चांगलंच होतंय.
हम्म, बरोबर आहे की. होय की. हां, चालतंय.
हम्म, म्हणजे त्यातलं
घ्या काय.
घ्या काळजी मग व्यवस्थित हा.
हा हा काळजी काय म्हणजे आता मानेच घेतली म्हणायचं, एकदा कंट्रोल घेतली काळजीच घेतली म्हणायचं.
चालतंय चाल चालतंय. एक महिन्याने परत फोन करा मला एकदा.
करतो की.
हम्म? चाल चालतंय चालतंय.
होय.
तुम्हाला शुभेच्छा परत एकदा.
बर बर ठीक आहे ठीक आहे.
हा, ठेवू का?
होय होय.
हा.